आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
6 September रोजी दिल्लीच्या एका न्यायालयाने अदानीशी संबंधित असलेले सर्व कंटेंट यूट्यूब चॅनल्सवरून आणि इंस्टाग्रामवरून हटवण्याचे निर्देश दिलेले आहेत. या निर्देशानुसार कालच्या 16 सप्टेंबर रोजी सूचना आणि प्रसारण मंत्रालयाने याबाबत सर्व यूट्यूब चॅनल्सवाल्यांना नोटिसा काढल्या आहेत, ज्यामधून त्यांनी स्पष्ट केले आहे की 36 तासाच्या आत हे सर्व कंटेंट यूट्यूब चॅनलवरून काढून टाकावे. याबाबत आणि येणाऱ्या काळात या यूट्यूब चॅनलवर सरकारकडून काही बंदी घालण्यात येणार आहे का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. याबाबत ज्येष्ठ पत्रकार हेमंत सुधाकर सावंत आपल्याशी बातचीत करतायत. सर, काय म्हणाल या सर्व एकंदरीत प्रकरणाबाबत?
वास्तविक पाहता ज्या डिजिटल माध्यमं आज प्रचंड मोठ्या प्रमाणात जगामध्ये आपलं कार्यभार सांभाळत आहेत आणि वृत्तपत्र, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया चॅनल्स आणि यूट्यूब चॅनल्स असा विचार करता एक वाढत्या क्रमाने यांची संख्या चाललेली आहे. ज्याच्या हातात मोबाईल तो स्वतःला पत्रकार समजून आपल्याला हवं ते चित्रण करून लोकांसमोर सादर करत आहे. असा विचार केल्यानंतर हा विचार अनेक पत्रकार संघटनांच्या माध्यमातूनही चर्चेला गेला आहे. वास्तविक पाहता अनेक यूट्यूब चॅनल ही फार इन्फॉर्मेटिव्ह माहिती देणारी अशी यूट्यूब चॅनल्स म्हणून फार प्रसिद्ध आहेत, पण ती जे काय तुम्हाला प्रेक्षकांना लुभावणारी जी तंत्र आहेत ती वापरत नसल्याने त्या चॅनलकडे आज समाजाचं दुर्लक्ष होत आहे. आणि ही जी चॅनल्स आपण म्हणतात की ज्यांना एखाद्या कंपनीबाबत मतप्रदर्शन करणारी जी चॅनल्स आहेत, तर ती चॅनल्स आज मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहेत. काही असो, आज ज्या ज्या काय ज्या कंपन्या ज्या असतील ते एक कुठल्याही कंपनीचा मी नामोल्लेख करणार नाही, पण या ज्या काही कंपन्या असतील त्या भारत सरकारच्या नियमांच्या अधीन राहून कामकाज करत आहेत. त्या समजा कंपनींनी समजा अशा चॅनल्सबाबत सरकारकडे विचारणा केली तर सरकारचं हे नक्कीच कर्तव्य ठरतं की त्यांनी आपलं कामकाजाबद्दल सुधारणा करावी आणि ज्याला आपण फेक न्यूज, खोटी माहिती पसरवणारे ज्या गोष्टी आहेत त्यांना प्रतिबंध घालण्याचा सरकारला निश्चित अधिकार आहे. आणि हा अधिकार आहे, हा अधिकार त्यांनी IT act 2000 सालापासून आपल्याकडे IT act आलेला आहे. पण त्या IT ॲक्टमध्ये जी अमेंडमेंट जी आहे ती morality of the digital content किंवा डिजिटल चॅनल्स डिजिटल मीडिया मोरॅलिटी किंवा एथिक्स, या एथिक्सच्या अंडर आपण एक अमेंडमेंट केली, ती 2023मध्ये केलेली आहे. आणि त्या अमेंडमेंट्सनुसार त्यांना हे सर्वावरती लक्ष ठेवणं ही सरकारची जबाबदारी आहे. आज आपण असं विचार केला तर परदेशातल्या आपल्या बाजूची जी शेजारी राष्ट्र आहेत, या शेजारी राष्ट्रांमधली जी युवा पिढी आहे त्यांनी केलेला विध्वंस काही दिवसापूर्वीचा हा किंवा काही एक वर्षापूर्वीचा एका दुसऱ्या देशामध्ये आणि एक काही दिवसापूर्वीचा आपल्या दुसऱ्या शेजाऱ्यांकडे हा बघता अशा प्रकारे चॅनल्सवरती थोडाफार प्रमाणात नियंत्रण आणणं हे गरजेचं वाटत असावं सरकारला. पण खरोखरच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा जो आपण उपस्थित करता तोही योग्य आहे की प्रत्येकाला आपली भूमिका किंवा मतं मांडण्याचा अधिकार आहे. पण अशा प्रकारे समजा एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या संस्थेची किंवा एखाद्या ह्याची कंपनीची जर त्यांना वाटली बदनामी होत असेल तर ते अशा छोट्या छोट्या चॅनल्समध्ये जाऊन आपल्याला न्याय मागू शकत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये जाऊन काही त्यांच्या कंटेंटमध्ये बदल करू शकत नाहीत किंवा त्यांचा कंटेंट थोपवू शकत नाहीत. तर त्यामुळे ही सरकारची जबाबदारी ठरते. आपल्याला पत्रकारितेचा म्हणजे मी स्वतः एक पत्रकार असल्यामुळे पत्रकारितेच्या अंगाने ह्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की आपण आपल्या चॅनल्सनी समजा आपली थोडीशी प्रगल्भता ठेवून आपण म्हणजे आपला स्वतःचाही चॅनल आज तुम्ही जो सादर करता त्याच्यामध्ये सकारात्मक बातम्यांचा फार मोठ्या प्रमाणात समावेश असतो. तर आपल्यासारख्या जे सकारात्मक पत्रकारिता करणारे चॅनल्स आहेत त्यांनी याच्याबद्दल नक्कीच घाबरण्याची स्थिती आज तरी नाही असं माझं मत आहे. पण ही जी काय आपण म्हणजे त्यांच्या दृष्टीने ही जी काय म्हणजे भारंभरती झालेली आहे या चॅनलच्या क्षेत्रामध्ये, यूट्यूब चॅनलच्या क्षेत्रामध्ये, तर त्याच्याबाबत हा चिंतनाचा विषय केवळ आपल्याकडेच नाही आहे तर अनेक देशांमध्ये हा चिंतनाचा विषय आहे. आणि त्या त्या विषयावर त्यांनी लोकांना एक अभिव्यक्ती स्वातंत्र्यही हवं आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी आपण माध्यमांची जी नैतिकता आहे ती सांभाळण्याची जबाबदारी ही काय प्रेक्षकांची नाही आहे, ही जबाबदारी आपल्याकडेच येते शेवटी. आणि आपण एक कायद्याला अनुसरून आपण कुठल्या प्रकारचे डिजिटल कंटेंट दिल्यानंतर ही पत्रकारितेमध्ये पण ही बाब होतीच. अनेक पत्रकारांवरती खटले भरलेले आहेत, अनेक पत्रकारांना सजा पण त्याच्यामध्ये झालेली आहे. पण याच्यामध्ये हा जो प्रकार आहे म्हणजे त्याच्यामध्ये जी माध्यमांची जी विश्वासार्हता आहे, ही विश्वासार्हता त्या पत्रकाराला स्वतःची स्वतः जपावी लागेल आणि जे वृत्त देताना ते भडक प्रकारे देणं, सामाजिक तेढ निर्माण होईल अशी आज अनेक वृत्त आपण बघतो, तर अशा प्रकारे देणं हे खचितच योग्य नाही असं मला वाटतं. एखाद्या आस्थापनेबद्दल आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण ते आपल्या कायद्याच्या चौकटीत राहून आपण त्यांना फ्रेम करून सर्वप्रथम त्या कंपनीकडनं त्याची माहिती घेणं, म्हणजे असं होता कामा नये की ते एकांगी चित्रण आपण कुठलीही कंपनी असो त्याचं एकांगी चित्रण होता कामा नये. मग तुम्ही तुमच्याकडे हा जर माहितीचा डाटा, माहितीची हे ठेवलीत की बाबा आम्ही या त्यांच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे विचारपूस केली, त्यांनी जर नकार दिला तर गोष्टच वेगळी आहे, पण विचारपूस केली, त्यांची बाजू समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि दोन्ही बाजू लोकांसमोर मांडल्या तर निश्चितच हा प्रकाराला आळा बसेल असं मला वाटतं. आणि सरकार म्हणाल तर कुठलंही सरकार असतं ते माध्यमांना आपल्या माध्यमांवरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतंच. मी कुठल्याही पक्षाशी संबंधित असं हे विधान नाही आहे. तर कोणीही सत्तेवर आल्यानंतर त्यांना असं वाटतं की माध्यमं ही आपली प्रसिद्धी करणारी असावी, आपल्या अनुषंगाने चालावी आणि आपण दाखवतोय ते प्रगत भारताचं चित्र आहे, आपण आपला पक्ष जो करतोय ते भारताचा विकास करतो आहोत असं प्रत्येक पक्षाला वाटतं. मग त्याप्रमाणे ती आहे. पण ह्याच्या मागे एक सरकारी यंत्रणा मात्र सक्रिय झालेल्या आहेत, जी मी ज्याला आपण नोकरशाही म्हणतो, त्या नोकरशाहीमधले अनेक अधिकारी आहेत, हे आता ह्याच्यावरती मीडियावरती वॉच ठेवून राहिलेले आहेत असं दिसून येईल. आणि त्याच्यामुळेच हे आणि जी 34 चॅनल्स पहिल्यांदा बंद करण्यात आली, तर ती सगळी 34 चॅनल्स जर आपण जर अभ्यास केला तर असं दिसून येईल की ती आपल्या विरोधातलं जे पाकिस्तान राष्ट्र आहे तर त्या राष्ट्राच्या मंडळींनी त्यांना त्यांच्या मागे उभी होती, हे तर आपल्याला कोणालाच पटण्यासारखं नाही आहे आणि त्यांच्यावरती बंदी ही योग्य आहे. पण आपण ही जी भीती जी आपल्या मनामध्ये असेल तर ती आपण एक सकारात्मक चांगली विश्वासार्ह पत्रकारितेमध्ये आपण जर राहिलो तर आपल्याला उद्या जरी बंदी जरी आली तरी आपल्याला लोकांचं निश्चित पाठबळ मिळेल असा मला विश्वास आहे. आणि आपली न्यायव्यवस्थाही त्या दृष्टीने आपला विचार करेल असं मला नक्की वाटतं. धन्यवाद.
पण सर, हा न्यायालयीन खटला होता, न्यायालयाच्या अधीन होता, म्हणजे न्यायालय निर्देश देऊ शकत होते सर्वांना ही चॅनल बंद करा वगैरे. मग त्याच्यात सरकारने इंटरफेअर करण्याचं कारण काय असं असं ते का वाटलं?
काय आहे की न्यायालयाला लोकांमध्ये जाऊन काम करता येत नाही. न्यायालय निर्देश देऊ शकतं, पण न्यायालयाने याबद्दलची म्हणजे जी आपण जो ह्याच्यामध्ये संविधानामध्ये IT ॲक्टमध्ये जो बदल केलेला आहे त्या बदलाबद्दलच्या नोंदी आहेत, या माहितीचं जे कार्यालय आहे, इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट जे आहे, तर त्यांची ही जबाबदारी ठरते की ह्या कायद्याचं म्हणजे त्याच्यामधली जी एथिक्स आहे ती पाळली जातात की नाही हे बघणं त्यांचं काम आहे. आणि न्यायालयामध्ये एखाद्या कंपनीचा खटला चालू शकतो, एखाद्या व्यक्तीने टाकलेली जनहित याचिका चालू शकते, न्यायालय स्वतःही अनेक बाबतीत जनहित याचिका करतात. मात्र हे करताना आपल्याला न्यायालय ही एक स्वतंत्र वेगळी व्यवस्था आहे, ते निर्देश देऊ शकतात. याचा अर्थ असा होणार नाही की शासनाने आपल्या स्वतःच्या अधिकारात जो ॲक्ट त्यांनी पुनर्प्रस्थापित केलेला आहे किंवा त्याच्यात संवैधानिक दुरुस्ती केलेली आहे आणि त्या ॲक्टचं पालन करू नये असं आपण सरकारलाच नाही सांगू शकत, असं माझं मत आहे.
पण सर, आता तुम्ही जे म्हणालात की एखाद्या कंपनीच्या विरोधात वगैरे लिहिणं वगैरे it's okay, पण अदानी विरोधात हिंडनबर्गचा जो रिपोर्ट आलेला आहे तो काही चॅनलनी जशाच्या तसा छापलेला आहे, मग त्याच्यात काही वेगळं काही केलेलं नाही, मग त्याच्याबद्दल कसं काय म्हणता येईल आपल्याला?
नाही, याच्याबद्दल अडाणींचंही काय ऑब्जेक्शन नव्हतं. खरं तर वास्तविक पाहता त्या कंपनीचे जे कोण संचालक आहेत त्यांचा एका दिवसामध्ये 75,000 कोटी रुपये संपले, पण त्यांचीही काय त्याच्याबद्दल तक्रार नाही, कारण का त्यांनी ती पत्रकारिता त्यांचा जो काय दृष्टिकोन आहे त्याबद्दल त्यांनी त्याची सजा भोगलेली आहे. तर त्यामुळे काय होतं की आता तो हिंडनबर्गचा रिपोर्ट आहे, तो रिपोर्ट म्हणजे रिपोर्ट आज त्याच्यावरती आज पत्रकारांच्या दृष्टीने विश्लेषणाचा विषय राहील की एवढं सगळं होऊन सुद्धा परत अदानीचे जो असे मार्केट कॅपिटल जो आहे की त्यांच्या ज्या शेअर मार्केटमधलं जे स्थान आहे हे त्यांनी पुनर्प्रस्थापित केलेलं आपल्याला दिसून येईल. आणि हे पुनर्प्रस्थापन हे काय सरकारी माध्यमातून होत नाही, जनता त्याच्यामध्ये पैसे टाकते, जो सामान्य लोक टाकतात, फंड्स मॅनेजर टाकतात, त्यांच्या कंपनीचे जे दर हिंडनबर्गचा रिपोर्ट याच्या अगोदरचे होते त्याच दरानं आता परत ते पोचले. म्हणजे आपल्याला असं विचार करावा लागेल की शेवटी जनता ही सर्वोच्च आहे आणि ते आपला आपला निर्णय घेतात, भले तुमचा कुठलाही काही रिपोर्ट येवो, कंपन्या स्वतःचे रिपोर्ट स्वतः देत असतात. मागे एक अशी कंपनी झाली की तिचा शेअर एकदम 600-650 रुपयावरून एकदम 3 रुपयावरती आला 15 मिनिटामध्ये, आणि मग ती कंपनी आता नाहीशीच झाली. तर अशा प्रकारे होऊ शकतं, पण जनता शेवटी त्याचं ठरवणार आहे आणि त्याचा या या प्रकारच्या आता हे जे हिंडनबर्गचा रिपोर्ट म्हटला तर हे परदेशस्त्र आहे. परदेशातल्या एक आपण असंही मानू शकतो एखाद्या वेळी तो एक स्वतंत्र चर्चेचा विषय होईल की हा रिपोर्ट आहे हाच एक म्हणजे भारताच्या मधल्या विकसित एखाद्या कंपनीबद्दल केलेला एक डाव आहे का, असं अनेकांचं मत आहे, असं मला वाटतं.
सर, या सर्व प्रकरणामधून अनेक यूट्यूब चॅनल आणि डिजिटल मीडियाची जे आहेत त्यांच्यावर त्यांना अशी भीती निर्माण झाली आहे की याच्या पुढे आपल्यावर पण असा दबाव होऊ शकतो. तर या सर्वांना आपण काय निरोप द्याल, काय मेसेज द्याल?
या सर्वांना निश्चितच मेसेज देईन. त्यातले जे खरोखरच जे उठवळ स्वभावाचे आहेत तर त्यांना स्वतःला आवर घालणं हे अगदी गरजेचंच आहे. आणि काही काही असं विचार केल्यानंतर आपण एखाद्या म्हणजे लोकशाही मार्गाने प्रस्थापित झालेल्या एखाद्या उच्चपदस्थ अशा नेत्याचा आपण म्हणजे त्यांनाही हसण्यावारी नेणं हे सुसंगत अशी गोष्ट ठरत नाही. मागे असंच झालं होतं की आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंगसारखा जो जागतिक अर्थतज्ञ मानला जातो, तर रुपया घसरताना तो रुपया घसरतो आणि त्यांचं कार्टून धावत धावत ते रुपया पकडायला जातात आणि पडतात, ठेचकाळतात वगैरे. हे आपल्यासारख्या सुसंस्कृत पार्श्वभूमीमध्ये शोभणारं असं कार्टून नाही आहे किंवा जी काय तुम्ही रील करता ती. आणि त्यामुळे असे निश्चितच आणि हे क्लेशदायक आहे. म्हणजे आता मोदी साहेबांचा विचार करता त्यांना त्यांची आता तिसरी टर्म आहे. आणि काल त्यांचा आपण असं बघितलं की सर्वच माध्यमांमध्ये वाढदिवसाच्या कुठल्याही आपण कुठल्याही माणसाच्या वाढदिवसाला शुभेच्छा देतो, पण त्या दिवशी अनेक चॅनल्सवाल्यांनी विरोधकांना अगदी टार्गेट करून किंवा त्यांच्या विरोधात बोलणं भाग पडलं की काय, अशा प्रकारचं हे वर्तन हे निश्चितच ह्याच्याबद्दल गंभीर दखल घेण्यासारखं आहे. खरं तर जे यूट्यूब चॅनल तुमच्यासारखा चॅनल तर मुळीच घाबरणार नाही असं माझी खात्री आहे. त्याचं कारण का की तुम्ही सकारात्मक पत्रकारिता करता, तर जे बाकीचे अन्य जे माणसं आहेत तर त्यांना निश्चितच घाबरून राहावं लागेल आणि तेवढं सरकारने करावंच अशी आम्हाला एक पत्रकार म्हणून मला असं हे वाटतं. आणि हा विनोदाचा म्हणजे एखाद्या उच्चपदस्थ अधिकारी हा विनोदाचा विषय नसतो. हां, तुम्ही तात्विक वाद मांडू शकता. मोदींनी केलेलं त्याचं करन्सीचं डिव्हॅल्युएशन असेल किंवा ह्याच्यामधलं शेअर मार्केटमधली वाटचाल असेल, याच्यावरती तुम्ही चिकित्सात्मक आपला हे सादर केलं तर निश्चित त्याच्याबद्दलचं ते लोकांनाही आवडेल आणि ते पुरावे लोकांनाही आवडतील. मराठीतलं एक अग्रगण्य दैनिक आहे, ते मोदी सरकारच्या विरोधात अगदी सुसंस्कृत भाषेमध्ये आपले अग्रलेख देत असतं. त्यांना कोणी हलवण्याचं सामर्थ्य होऊ शकत नाही, कारण का लोकांचा पाठिंबाही त्यांना आहे. कारण का ते जे काय माहिती देतात तर ती माहिती येतं आणि जे काय जो काय चाबूक ओढायचा असतो तो ते त्यांच्या पद्धतीने ओढतात, पण तो संपूर्ण कायद्याच्या चौकटीत राहून असं करण्यात यावं. म्हणजे प्रत्येक चॅनलवाल्यांनी पण याचा विचार करावा की आपण आपली पत्रकारिता एक चांगली उजळ माथ्याची पत्रकारिता कशी होईल आणि त्यांना निश्चितच घाबरण्याचं कारण नाही. आणि असंही झालं तरीसुद्धा उद्या तुम्ही इतर यंत्रणांमधनं तुमचं चॅनल पुरस्कृत करणारच आहात. इतर लिंक द्यायला तुम्हाला कोणी बंदी घातली? उद्या यूट्यूब नाही तर अनेक <laughs> आणखीन काही माध्यमं चालू होतील. डिजिटल मीडिया हा रोखण्याची विषय एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकत नाही. फक्त आपण असं थोडी खबरदारी घेतली तर आपण त्याच्यापासून, त्याच्यातल्या कुप्रवृत्तींपासून आपण लांब राहू शकतो, एवढं मात्र निश्चित. धन्यवाद.
धन्यवाद सर.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.